गिरणी कामगार एकजुटीचा. अरे घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे आवाज कुणाचा?
गिरणी कामगारांच्या मुंबईतील हक्काच्या घरासाठी सातत्याने पाठपुरावा करत सरकारला गिरणी कामगारांचा विसर पडू नये यासाठी सतत लढा देत असलेल्या गिरणी कामगार वारस संघर्ष सेवा समितीची विशेष सर्वसाधारण सभा गिरणी कामगारांच्या व सर्व सभासदांच्या उपस्थितीत 8 डिसेंबर 2024 रोजी लोअर परेल येथील बावला मस्जिद जवळील बुद्ध विहारात पार पडली.
नाही, सरकार आता बदली झालं. बदली झालं म्हणजे फक्त चेअर बदली झालेत आपले. सध्या पाठीमागं एकनाथजी शिंदे साहेब होते, आता आपले सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आलेत. पण आम्हाला आशा आहे, देवेंद्र साहेब अभ्यासू आहेत आणि देवेंद्र साहेब याच्यातून काहीतरी सकारात्मक मार्ग काढतील. कारण काय, जे ज्या आता कोणते बरेच त्यांनी जे जटिल विषय आहेत, त्यांनी मराठा आरक्षणाला पण 10% आरक्षण दिलं. असे काही काही जटिल विषयामध्ये त्यांनी चांगला मार्ग काढला. ते व्यक्ती अभ्यासू आहे आणि गिरणी कामगारांना आम्ही आता त्यांची निवड झालेली आहे, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत आमच्या संघटनेकडून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मंत्रिमंडळाचा विस्तार होईल त्यावेळेस आमच्या वाटेला कुठले मंत्री येतात त्यांना आम्ही भेटू आणि त्यांना एक पत्र देऊ आणि मुख्यमंत्र्यांना पण एक पत्र देऊ की तुमचं स्वागत आहे आणि आता आमच्या गिरणी कामगाराच्या प्रश्नाला लक्ष द्या. जे तुम्ही आम्हाला गिरणी कामगारला जे सेलूमध्ये 50,000 घरं आणि सॉरी वांगणीमध्ये 50,000 घरं आणि सेलूमध्ये 31,000 घरं जे तुम्ही जाता जाता सरकारने जे काही बिल्डरना आदेश दिलेत की त्यांना गिरणी कामगारांना बोलून त्यांचे फॉर्म भरून घ्या, हे आम्हाला मान्य नाही. आणि तुम्ही आल्यानंतर ते तात्काळ तो का जे आहेत घरं ते रद्द करा आणि ते दुसरे कोणालाही पण देऊन टाका. फक्त गिरणी कामगारांना मुंबईत आणि मुंबईतच घरं मिळाली पाहिजे, यासाठी आमचे प्रयत्न चालू असणार आणि तुमचं आम्हाला सहकार्य असलं पाहिजे.
मुंबई बाहेर जी प्रोजेक्ट गिरणी कामगारांसाठी बांधण्यात आलेले आहेत, त्यातच कुठेतरी बिल्डर्सकडून गिरणी कामगारांना डायरेक्ट कॉल केले जात आहेत आणि त्यांना फसवणूक त्यांची होत आहे, असं कुठेतरी मुद्दा उचलला गेला होता. याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, बरोबर आहे तुमचं म्हणतात ते. काही लोकांना फोन आलेत आणि लोक गिरणी कामगार घर लागलं म्हणून ते जातात. गिरणी कामगार भोळे बाबडे गेलेत आणि त्यावेळेस त्यांना सांगितलं की तुम्हाला मुंबई आपले वांगणीमध्ये घर लागले आणि तुम्ही हा फॉर्म भरा आणि द्या 5,000 रुपये. तेव्हा आमची संघटना स्वतः आपले महाजन साहेबांना भेटलो, भोसले साहेबांना जाऊन भेटलो, त्यांना विचारलं, हा काय प्रकार चालला आहे, ते लोकांना डायरेक्ट फोन करतात, लॉटरी काढली नाही, काही नाही. नाही, ते म्हणले आम्हालाही काय माहीत नाही. म्हणलं तुम्हाला माहीत नाही तर तुमच्या आवारामध्ये बसलेत कसे?
आणि ते बसले कोणी कसे काय, तर ते बोलले नाही आम्ही तात्काळ ते थांबवतो. तर ज्यांनी 25 लोकांनी त्यांनी पैसे पण घेतले होते 5-5 हजार रुपये, पण ते 5-5 हजार रुपये त्यांनी त्या घेतलेल्या जे 25 मेंबर त्यांना परत फोन केला आणि त्यांचे 5-5 हजार रुपये भरून घेतले. पण अजूनही फॉर्म भरायचं चालूच आहे आणि जरी फोन घेते चालूच आहे. पण अजून मी आता राज्य सरकार त्यावेळेस नव्हतं, प्रत्येकजण प्रचारामध्ये गुंतला होता. आता कुठेतरी नवीन सरकार आलं, देवेंद्र फडणवीस शपथ घेतली. आता ते शपथ घेतल्यानंतर आता त्यांना आम्ही पत्र देणार आहोत, कारण काय म्हाडावाले वरती अधिकार करता, वरती हात करता, आम्हाला काहीच माहित नाही घेतलं म्हणतायत. मग आम्ही त्यावेळेस संबंधित मंत्री महोदय कोण असतील त्यांना आम्ही पत्रव्यवहार करू आणि त्यांना सांगू बाबा हे ताबडतोब थांबवा आणि हे असं काय प्रकार झाला नाही पाहिजे, कुणाला फोन गेले नाही पाहिजेत आणि लॉटरी ही म्हाडानच काढली पाहिजे. जशी नेहमी पहिली लॉटरी जशा निघाल्यात 2012मध्ये, 2016मध्ये आणि 2020मध्ये तशा लॉटरी निघाल्या तशाच लॉटरी निघाल्या पाहिजे.
2024 मध्ये तुम्ही महामेळावा गिरणी कामगारांचा भरवला होता. त्यावेळेस कोळंबकरांनी गिरणी कामगारांच्या ज्या मागण्या होत्या या सरकारमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला होता. पुन्हा एकदा ते जिंकून आलेले आहेत. काय वाटतं, गिरणी कामगारांना यावेळेस तरी नवीन वर्षात येणाऱ्या न्याय मिळेल का?
नाही नाही, गिरणी का ते गिरणी त्यांचे मला वाटतं कोळंबकर साहेबांची बाईट पण घेतली एका पत्रकारांनी आणि त्यांना विचारलं पण आमचा एक वेळ प्रश्न विचारला, दुसरे कुठलेच प्रश्न विचारले नाहीत. पण ते स्वतः खरोखर मेहनती आहेत. कंटिन्यू 9 वर्ष निवडून यायचं, 9 वेळा निवडून यायचं म्हणजे त्यांनी जागतिक विक्रम केला आणि त्या व्यक्तीला आमचा सलाम असेल. आणि त्यांनी स्वतः बोललेत, मी गिरणी कामगाराबद्दल मंत्रालयामध्ये मांडलेत विषय आणि त्याच्यामध्ये माझी चर्चा चालू आहे, पण मला वेळ कमी. आता जर नवीन आमचं सरकार आले तर आता आम्ही त्यांना पण भेटणार आहोत. पण ते आता मला वाटतं अध्यक्ष आहेत तात्पुरते, मला वाटतं हंगामी अध्यक्ष आहेत. जोपर्यंत अध्यक्ष निवडून येत नाहीत, स्पीकर निवडून येत ह्याच्या विधिमंडळामध्ये, तर तात्पुरते अध्यक्ष तथा सर्व आमदारांच्या शपथविधी चालू आहेत. ते जरा थोडे फ्री झाल्यानंतर आम्ही स्वतः त्यांना भेटणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की बाबा आमचा प्रश्न तुम्ही जसा पहिल्याप्रमाणे मांडत होता तसा आताही प्रामुख्याने मांडा गिरणी कामगारांना मुंबईत घर मिळालं पाहिजे. आणि स्वतः कोळंबकर साहेब पण बोलले की गिरणी कामगारांना मुंबईत घर दिलं पाहिजे. पण ह्याची सरकारची काय काय आहे ते सरकारने कसा हे केलंय आपलं मांडणी केली, कुठल्या दोन बिल्डरला बोललो त्यांना पण जास्त काय माहिती नव्हतं, त्यांच्याशी आम्ही बोललो तर त्यांनी असं सांगितलं आम्हाला.
गिरणी कामगार वारस संघर्ष समिती ही जर सोडली तर अजूनही काही संघटना गिरणी कामगारांसाठी लढा देत आहेत.
काय वाटतं, गिरणी कामगारांमध्ये एकजुटता आणण्यासाठी संघटनेने एकत्र आलं पाहिजे का, की या अशा पद्धतीने जर गेलं तर गिरणी कामगारांमध्ये कुठेतरी दिशाभूल होण्याची जी घटना घडत आहे या त्यामुळे होत आहे?
आम्ही त्यासाठी बरेच प्रयत्न केले, पण लोक काही जे गिरणी संघटना आहेत, 10 ते 12 संघटना आहेत, काही खरोखर चांगलं काम करतात, पण काही संघटना त्यांच्या मागण्या आहेत त्या अस्तव्यस्त आहेत. कारण काय, काही संघटना मोफत मागतात, ती मागणी मोफत म्हणजे माफक मागणं गरजेचं आहे. मोफत मिळालेला काय मोल नसतं, तर मोफत न देता माफक जर दिलेत तर काही संघटनेचे आमचे संबंध जुळतात, पण काही तेवढ्याचा तो तुम्ही मी त्यांना बोललो, पण मी एक आपण आराखडा तयार करून आपण सरकारशी मांडू, पण त्या आराखडा ते म्हणतात की मोफतची मागणी आम्ही सोडणार नाही. त्यामुळे आमचा थोडासा हे त्यांच्यामध्ये मतभेद होत आहेत. पण त्यांनी जर मोफतची मागणी सोडली तर आम्ही संघटना त्यांच्याबरोबर जायला तयार आहोत. आणि मुंबईत घर मिळण्यासाठी कुठली संघटनेची आम्हाला हात मिळवणी करावं लागेल किंवा त्यांच्याबरोबर जावं लागेल तर आम्ही जायला तयार आहोत.
एका बाजूला तुमचं म्हणणं आहे की मुंबईतच घरं मिळाली पाहिजेत, तर काही संघटनांकडून वक्तव्य केलं जात आहे की आम्हाला कुठेही घरं, मुंबईच्या बाहेरही घरं मिळत असतील तरी चालेल किंवा त्या बदल्यात पैसे द्या, अशाही कुठेतरी वक्तव्य केले जात आहे. त्यामुळे गिरणी कामगारांना अनेक प्रश्न म्हणजे त्याच्याने ते ग्रस्त झालेले आहेत. मग याचा तोडगा काय निघणार आहे?
गिरणी कामगार संभ्रमामध्ये पडलेला आहे. काही संघटनांनी त्यांना हे पण केलं, काही गिरणी कामगारांना सांगितलं सेलूला तुम्हाला घर देतो, बस करून गेले, तिथे त्यांनी भूमिपूजन केलं. हे खरोखर चुकीची गोष्ट आहे. कारण काय माहिती आहे का, हे करणं गिरणी कामगारांना माहीतच नाही मुळात. हाताच्या बोटा मोजण्याएवढे त्यांना जे संघटनेला मानणार आहे त्यांना लोक तेवढे तयार आहेत. आता तुम्ही विचार करा, सेलूला आणि याला वांगणीला अजूनपर्यंत आता जवळजवळ 2 महिने झाले फॉर्म भरायला चालू, 100च्या वरती पण गेले नाहीत. म्हणजे गिरणी कामगार किती त्यांना सहकार्य करतो की त्यांच्या बाजूने किती आहे, त्यांनी त्यांचं आत्मनिरीक्षण करावं आणि त्यांनी मेन प्रवाहाबरोबर व्हावं की बाबा त्यांनी वेगळा जाऊन वेगळी चूल मांडणं किंवा गिरणी कामगार तुमच्या आपल्या मतभेद काही असतील पण तुम्ही प्रत्येकाने वेगळी म्हणजे गिरणी कामगाराला बाहेर घेऊन जाणं हेच मुळात चुकीचं आहे.
आपल्या संघटनेमार्फत अनेक वेळा या ठिकाणी तुम्ही सभा घेत राहता. आजच्या सभेचं काय हे कारण आहे आणि काय गिरणी कामगारांना तुम्ही सजेशन दिलं?
आजचं कारण म्हणजे आज आम्ही प्रत्येक मासिक मिटिंग घेतोच. गिरणी कामगाराला प्रत्येकाच्या काय अडचणी, कोणाला सर्टिफिकेट नसेल, कोणाचं काही छोटे मोठे प्रॉब्लेम असेल ते क्लिअर, आणि गिरणी कामगार आम्ही जागरूक करण्याचा प्रयत्न करतो. आणि 6 डिसेंबरला हा बाबासाहेब आंबेडकरचा निर्वाण निधी होता, त्यावेळेस आम्हाला एकत्र जमता आलं नाही, कारण का बरेच गिरणी कामगार गावाहून येतात, आजूबाजूला राहतात. तर आम्ही 8 डिसेंबरला आम्ही ज्या वास्तूमध्ये प्रत्येक महिन्याला जे मिटिंग घेतो त्या वास्तूमध्ये सन्मान आपले बाबासाहेबांचा एक पुतळा आहे आणि दुसरं आपले बुद्धांचा एक पुतळा आहे आणि त्यांच्या उपस्थितीत आमच्या मिटिंग होतात. मला आम्हाला संविधान त्यांनी दिलं बाबासाहेबांनी आणि त्या संविधानामुळे आम्ही भांडतो किंवा सरकारशी भांडतो किंवा मोर्चे काढतो, हे संविधानचंच फलित आहे. जर संविधान नसतं तर इथं हुकुमशाही लागली असती. आणि खरोखर आमच्या संविधानाला, आमच्या संघटनेचा सलाम आहे आणि संविधानामुळेच आम्ही आहोत आता आजपर्यंत. आणि संविधानामुळेच आम्हाला गिरणी कामगाराला घर मुंबईत मिळेल हे आम्हाला आशा आहे.
तुम्ही पेन्शन बद्दल ही मुद्दा मांडला आहे की पेन्शन जी गिरणी कामगारांना मिळते ही तुटपुंज माफक दरामध्ये मिळते, तर ती वाढली पाहिजे, ही मागणी तुम्ही केलेली आहे. तुमची काय मागणी आणि कितपत तुम्हाला अपेक्षित आहे की एवढी एवढी आम्हाला गिरणी कामगारांना पेन्शन मिळायला हवी?
आता गिरणी कामगाराला पेन्शन बघितलं तर काय माहितीये का, आता जे मुख्यमंत्र्यांनी पैसे डिक्लेअर केले ते पण 1,500 रुपये आहेत. कोणाला? लाडक्या बहिणीला. आणि जो गिरणी कामगार कोण 20 वर्ष राबला, कोण 30 वर्ष राबला, कोण 10 वर्ष राबला, कोण 50 वर्ष राबला, त्या गिरणी कामगार पेन्शन जर बघितलं अकाउंटवरती किती जमा होते तर 700 रुपये, 800 रुपये, 500 रुपये, 1000 रुपये एवढीच पेन्शन होती. मग त्या तुटपुंजी पेन्शनमुळे गिरणी कामगाराचा उदरनिर्वाह होणार कसा? आम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं की तुम्हाला पेन्शन जास्तीत जास्त बसेल. आता जर पेन्शन बघितली तर पेन्शन खरोखर तुटपुंजी आहे. जर एखादी नवरा बायको असेल, त्याला मुलगा नसेल किंवा मुलगी नसेल, मग त्यांचा संसार जर पेन्शनवरती चालत असेल, 700 आणि 800 रुपयामध्ये पेन्शन चालेल कसा? त्यासाठी आम्ही प्रामुख्यानं जी एक संघटना केंद्रामध्ये कार्यरत आहे, पूर्ण देशभर कार्यरत आहे, त्या संघटनेला आम्ही संलग्न आहोत. आजच 10, मला वाटतं 11 तारखेला रामलीला मैदानावरती एक कार्यक्रम ठेवला होता, पण त्यांनी अकस्मात कार्यक्रम तो रद्द केला. त्या जर कार्यक्रमाला आम्ही जायची तयारी केली होती, पण त्यांचा तो कार्यक्रम रद्द झाल्यामुळे आम्ही जाऊ शकलो नाही. पण त्यांच्या आम्ही संपर्कात आहोत. त्यांच्या थ्रू आम्ही गिरणी कामाला कमीत कमी 10-1 हजार रुपये पेन्शन वाढवून देण्याचा प्रयत्नात आहोत.
गिरणी कामगारांची आता सध्या किती संख्या आहे की ज्यांना घर मिळणे आहे, असं काही आकडा आहे का आपल्याकडे?
आकडा सध्या कसा आहे, तुम्ही तसा पाहिला आकडा तर 1,50,400 असे मेंबर होते. पण आता स्वतः राज्य सरकारने पात्रता निश्चित चालू केली. आता पात्रता निश्चित चालू केली, ते आकडेवारी जे घोषित करते ते म्हाडा करते. ते आकडेवारी आम्ही काही सांगू शकत नाही, ते म्हाडाच क्लिअर सांगू शकते. पहिले म्हाडा काय बोलले, 96,000 झाले, परत सांगितले 98,000 झाले, <clears throat> sorry, परत सांगितले 1,08,000. काल परत पेपरला त्यांनी काय दिलं, 99,000 गिरणी पात्र झाले. म्हणजे जी काय आकडेवारी इत्यंभूत माहिती असेल ती म्हाडा प्रशासनाकडे आहे, ती तुम्हाला इथून माहिती मिळू शकते.
गिरणी कामगारांना चॅनलच्या माध्यमातून काय सांगाल आणि संघटनांनाही काय सांगाल आणि राज्य सरकारला सुद्धा तुमच्या काय सांगाल?
मी गिरणी कामगारांना सांगू इच्छितो, तुम्ही धीर सोडू नका, धीर धरा आणि एकनिष्ठ राहा आणि मनामध्ये खुणगाठ बांधा की आपल्याला मुंबईतच घर पाहिजे. कुठल्याही संघटनेने असो किंवा राज्य सरकार असो की मुंबईत बाहेरची घरं द्यायला प्रयत्न करतायत, पण ती घर तो आणून पाडलं पाहिजे की म्हाडाला गेलं नाही पाहिजे. तुम्हाला कुठल्याही बिल्डरचा वगैरे फोन आला तर त्याला उलटं उत्तर द्या, तू मला फोन केलासच का? तू मला फोन करूच शकत नाही, मला लॉटरीच नाही लागली आणि मी तुझं घर घेणार नाही आणि मला मुंबईत घर दिलं पाहिजे. पण जो फोन करत त्याला सांगा मला मुंबईत घर पाहिजे. तू जर मुंबईत घर देत असेल तर मी तुझ्यावरून फॉर्म भरतो. म्हणजे त्यालाही समजेल की गिरणी कामगाराला मुंबईतच घर पाहिजे. आणि मी राज्य सरकारला सांगू इच्छितो, आता नवीन नवीन सरकार स्थापन होतंय, मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली, आता मंत्रिमंडळाचा विस्तार होईल, त्यांना पण आम्ही पाठपुरावा करणार आहोत की बाबा गिरणी कामगार 42 वर्ष झाली संघर्ष करतोय. काही गिरणी कामगार बरेच सोडून गेलेत, देववासी झालेत, काही गिरणी कामगार असे वरती आहेत मला कधीतरी घर मुंबईत लागेल आणि परत मी मुंबईला जाईल, असे गिरणी कामगार मुंबईला येतच नाहीत. त्यांचं मत आहे की मला जर मुंबईत घर लागलं तर मी मुंबईत येऊन काही माझा जो लास्टचा जो काळ आहे, काही 4 वर्ष, 5 वर्ष किंवा 10 वर्ष, ती मी मुंबईत काढू शकतो, त्या मुंबई नगरीमध्ये काढू शकतो, पण त्याला मुंबईत घर पाहिजे. त्यासाठी प्रत्येक गिरणी कामगार आपल्या परीनं प्रयत्न करतो, गावचे असो मुंबईतले असो.
मी वंचितची मनीषा पेडामकर कामगार आहे अध्यक्ष. तर मला वंचित कामगारांसाठी सरकारकडे निवेदन घेऊन जायचं आहे. किती पण वंचित कामगार असू द्या, तेवढ्या लोकांनी मला फक्त सपोर्ट करावा आणि त्यांचं मी फॉर्म भरून घेण्यासाठी निवेदन देणार आहे. निवेदन देणार आहे आणि ते काम मी पूर्ण करून घेतल्याशिवाय मागे हटणार नाही, शेवटपर्यंत संघर्ष करत राहणार.
गिरणी कामगार संघर्ष सेवा समिती, मी आज या पदावर गिरणी कामगार सचिन मनोहर चव्हाण हा कार्य अध्यक्ष पदावर आहे. माझा विषय आहे की जी शेलू आणि वांगणीच्या परिस्थिती जी बाहेर लोक टाकलेली आहेत त्या लोकांना परत इथं मुंबईत स्वतः हक्काची घरं मिळावी, हे राज्य सरकार आणि येणाऱ्या ह्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री हा विषय आम्हाला सोडवला पाहिजे. यासाठी मी ह्या गिरणी कामगार वारसांना जेवढे 5,000 असून ते का 10,000 लोक असून जे आमच्या संघर्षामध्ये संघटनामध्ये सामील होत असेल ते पुढे आम्ही वाट चालवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि ह्यासाठी आम्ही भले कोर्ट कचेरी असून दे का आम्हाला प्रयत्न असून संघर्ष मेळावा घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. आणि हे मी दोन गोष्टी बोलतोय. आणि रोजगारसाठी जे गिरणी कामगार लोकांना रोजगार नाही, अत्यंत ही आहे की आज ग्रॅज्युएशन शिकलेल्या मुलांना बी रोजगार नाही, ही सरकारनं आम्हाला रोजगार मिळावी हेच आम्हाला आता या येणाऱ्या सरकारना मी विनंती, नम्र विनंती करतो. आणि माझे दोन शब्द मी संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.